नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी दर्शनच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, शेती आणि माती हे आपल्या समृद्धीचं मूळ आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण शेती ही फक्त पिकांपुरती मर्यादित न ठेवता ती संपन्नतेचा, समृद्धीचा मार्ग बनली पाहिजे. आणि म्हणूनच शेतीच्या पारंपरिक पिकांसोबतच शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांना नवीन संधी निर्माण करतायत. जसं दुग्ध व्यवसाय आहे, कुक्कुटपालन आहे, मत्स्य व्यवसाय आहे, हे जसे यशस्वी होत आहेत तसाच एक नवीन पर्याय शेतकऱ्यांसमोर उभा आहे, जो कमी जागेत, कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये अधिक उत्पन्न देणारा असा आहे. तर तो पर्याय कोणता आहे, त्याच अनुषंगाने आजचा आपला विषय आहे धिंगरी अळिंबी लागवड तंत्रज्ञान. तर मंडळी, धिंगरी अळिंबीचं काय महत्त्व आहे, त्याचं उत्पादन तंत्रज्ञान काय आहे, लागवड कशी करावी आणि शेतकऱ्यांना ते कसं कमी खर्चात, कमी जागेत आणि उत्पन्नाचं एक चांगलं साधन होऊ शकतं, त्या अनुषंगानं आज आपण सर्वसमावेशक अशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुण्यातल्या कृषी महाविद्यालयाच्या विभागीय विस्तार केंद्राचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर विकास भालेराव सर. सर, कृषी दर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते. नमस्ते.
अळिंबी म्हणजे काय आणि त्याचे कोणते कोणते प्रकार आहेत आणि ते कोणते आहेत?
अळंबी म्हणजे एक प्रकारच्या बुरशीला आलेलं फळ आहे. बुरशी म्हणजे काय की पावसाळ्यामध्ये किंवा आपली जी काही शिळा ब्रेड किंवा शिळी भाकरी असते त्याच्यावर जी पांढरट अशी वाढ होते त्याला आपण बुरशी म्हणतो. तसेच अनेक पिकांवरती रोग निर्माण करणाऱ्या बुरशी पण आहेत, ह्या आपण डोळ्यानं पाहू शकत नाही. परंतु निसर्गामध्ये या बुरशींचे हजारो असे प्रकार आहेत आणि त्यातल्या एका विशिष्ट कुळातील बुरशी ही इतक्या मोठ्या प्रकाराची फळं निर्माण करते की ते आपण उघड्या डोळ्यानं पाहू शकतो आणि ही फळं म्हणजेच मशरूम. निसर्गामध्ये प्रामुख्याने दोन प्रकार पडतात मशरूमचे, एक खाण्यायोग्य आणि एक खाण्यास अयोग्य किंवा विषारी मशरूम्स. आणि निसर्गामध्ये तर जर पाहिलं तर विषारी मशरूमचं प्रमाण खूप जास्त आहे आणि खाण्यायोग्य जर जाती पाहिल्या तर साधारणतः आत्तापर्यंत 150च्या जवळपास खाण्यायोग्य अळंबीच्या जाती शास्त्रज्ञांनी शोधून काढलेल्या आहे आणि त्यातल्या जवळजवळ 12 ते 13 जातींची व्यावसायिक लागवड करण्याची पद्धत पद्धती विकसित झालेली आहे आणि या 12-13पैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 4 ते 5 जाती मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक म्हणजे धिंगरी अळंबी, जिला आपण इंग्रजीमध्ये ऑयस्टर मशरूम म्हणतो, दुसरी बटन अळंबी म्हणजेच बटन मशरूम, तिसरी जी आहे ती दुधी अळंबी म्हणजे मिल्की मशरूम्स, चौथी जी आहे भात पेंड्यावरील अळंबी म्हणजे की जी भाताच्या पेंड्यावरती फक्त भाताच्या पेंड्यावर येते आणि पाचवी शिटाके मशरूम. अशा पद्धतीच्या 5 ते 6 जाती मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी लागवड करतात.
धिंगरी अळिंबीच्या मध्ये किंवा अळिंबीमध्येच पोषक तत्व कोणते असतात?
अळंबी हे एक पूर्ण अन्न आहे असं म्हणता येईल, जसं आपण दुधाला पूर्ण अन्न म्हणतो त्या पद्धतीनं.
हो.
आणि त्यातले अन्नघटक जर पाहिले तर याच्यात प्रथिने आहेत, कर्बोदके आहेत, मग त्याच्यानंतर सूक्ष्म खनिजं आहेत, त्याच्यानंतर ज्याला आपण मिनरल्स म्हणतो, त्याचप्रमाणे याच्यामध्ये वेगवेगळी जीवनसत्व पण आहेत ज्याला आपण विटॅमिन्स म्हणतो. आणि याची जर तुम्ही पाहिलं तर 32 ते 35% याच्यामध्ये प्रथिनं आहेत. पण प्रथिनांची क्वांटिटी नुसती महत्त्वाची नाही आहे, तर क्वालिटी महत्त्वाची आहे. यातली जी प्रथिनं आहे ही पचनास अतिशय सोपी असतात. त्यामुळं आपण मशरूम हे वृद्ध माणसाच्या तसेच ज्यांची पचनसंस्था अजून तयार झालेली नाही आहे चांगली, अशा लहान मुलांमध्ये मशरूम हे एक चांगला अन्नपदार्थ म्हणून आपण त्याला देता येतो. आणि त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये पाण्यात विरघळणारी जी हे आहेत जीवनसत्वे, ज्याला आपण विटॅमिन्स म्हणतो, त्याच्यामध्ये विटॅमिन बी आणि विटॅमिन सी हे या मशरूममध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळतं.
सर, एवढे पोषक मूल्य असलेली धिंगरी अळिंबी आहे, मग ते औषधी गुणधर्म पण आहेत का तिच्यात?
सगळ्याच प्रकारची अन्नद्रव्य आपल्या शरीराला जी आवश्यक असतात ही मुबलक असल्यामुळं साहजिक शरीराची वाढ चांगली होते आणि शरीरामध्ये प्रतिकार क्षमता तयार होते. त्याचप्रमाणे धिंगरी अळंबी किंवा इतरही अळंबी या बुरशीनाशक आहेत, त्याचप्रमाणे त्या जीवाणूनाशक पण आहेत आणि काही बुरशी तर जवळजवळ विषाणूंचा सुद्धा नाश करतात. काही
बरं.
मशरूमचा किंवा अळंबींचा वापर हा एड्सच्या प्रतिकारक औषधं तयार करण्यासाठी केला जातो, म्हणजे अँटी HIV. त्याच पद्धतीने जर मशरूमचं वारंवार सेवन केलं तर कॅन्सर होण्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे शक्यता कमी होते.
धिंगरी अळिंबीचं समजा आपल्याला लागवड करायची असेल तर त्याला कोणतं तापमान हवं, हवामान कसं हवं?
तसं पाहिलं तर ही उष्ण आणि समशीतोष्ण अशा प्रदेशात येणारी अळंबी आहे. आणि अळंबीचे दोन प्रकार प्रामुख्यानं अजून त्याच्या लागवडीच्या जे काही तापमान आहे त्याच्यावरून पडतं. एक म्हणजे थंड हवामानात येणारं आणि एक म्हणजे उष्ण हवामानात येणारं. हे उष्ण हवामानातलं अळंबी हे पीक आहे, म्हणजे आपल्या भागामध्ये येणारं पीक आहे की याच्यासाठी 20 ते 30 अंश सेल्सिअस म्हणजे डिग्री सेल्सिअस तापमानाची आपल्याला आवश्यकता असते.
बरं.
त्याच्या वर गेलं तर ते थोडंफार ॲडजस्ट करून घेतं, खाली गेलं तरी हे घेतं. पण हे जे आहे 20 ते 30 हे अतिशय मुबलक आहे की जिथे तुम्हाला उत्पन्न चांगल्या पद्धतीने वाढतं.
एक स्टँडर्ड आपण ज्याला म्हणतो.
त्याचप्रमाणे आर्द्रता, हो, आणि आर्द्रतेचा जर विचार केला तर साधारणतः सर्वच मशरूमसाठी की ज्याच्यामध्ये धिंगरीचा पण समावेश होतो, 85% जास्त आर्द्रता असणं गरजेचं आहे.
तर आता याची तयारी करताना कशी करावी आणि त्याचं बियाणं कुठं मिळतं?
बरं, धिंगरी अळंबीच्या लागवडीसाठी प्रामुख्याने 5 ते 6 गोष्टी लागतात. एक म्हणजे बियाणं, त्याच्यानंतर दुसरं म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या, त्याच्यानंतर दोरा लागतो, सुई लागते, काही निर्जंतुक औषधं लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काड, कारण त्याच्याशिवाय आपण मशरूमची लागवडच करू शकत नाही. काड म्हणजे काय, तर ही जी धिंगरी अळंबी आहे हे एक बुरशीला येणारं फळ आहे. बुरशी परोपजीवी आहे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही आणि म्हणून ती अन्नासाठी इतर कर्बयुक्त पदार्थांवर अवलंबून असते. मग हे कर्बयुक्त पदार्थ कुठून मिळतात त्याला, तर शेतातील जो उरलेला पालापाचोळा आहे, तुमच्या शेतात जे काही पीक येतं ते काढणीनंतर त्याचे जे कोरडे झालेले अवशेष असतात, वाळलेले, त्याचा वापर आपण करू शकतो.
बरोबर. बियाणं कुठं उपलब्ध होतं आणि त्याची लागवडीची प्रक्रिया पण कशी असते हे पण सांगा.
याचं मशरूम जर आपण पाहिलं तर छत्रीसारखा त्याचा एक आकार असतो आणि छत्रीच्या ज्या आऱ्या असतात त्या तशा त्याला एक पाती असतात, त्या पात्यांमध्ये ते बीज तयार होतात, पण ती डोळ्यानंच दिसू शकत नाहीत, मग त्याचा वापर करता येत नाही. मग आपण काय करतो, ऊती संवर्धनाच्या आधारे या मशरूमची बुरशी प्रयोगशाळेत तयार केलेली असते आणि ही बुरशी उकडलेल्या आणि निर्जंतुक केलेल्या गहू किंवा बाजरी किंवा ज्वारीच्या बियावरती प्रयोगशाळेमध्ये वाढवली जाते, एकदम अशा शुद्ध अशा वातावरणामध्ये.
बरं.
आणि नवीन जर शेतकरी असेल तर त्या प्रयोगशाळा तयार करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात खर्च येतो. त्यामुळे जेव्हा आपण नवीन लागवडीकडे वळाल तेव्हा आपण जे काही खात्रीशीर ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये काही प्रयोगशाळा आहेत की ज्यापैकी आमच्या कृषी महाविद्यालय पुण्यातील अखिल भारतीय समन्वित अळंबी सुधार प्रकल्प, या प्रकल्पामध्ये आपल्याला अळंबीचं बियाणं उपलब्ध होतं. तसेच काही शेतकऱ्यांच्या ही प्रयोगशाळा आहेत, परंतु आपण त्यांची सत्यसत्यता पडताळून तुम्ही जवळ पडत असेल तर ते चांगलं तुम्हाला जर मिळत असेल तर तिथेही घ्यायला हरकत नाही. 4 टप्प्यामध्ये याची प्रक्रिया होते. एक म्हणजे पहिल्यांदा काडाची जमाजमव पूर्वतयारी, त्याच्यानंतर दुसरी काडाचं निर्जंतुकीकरण, त्याच्यानंतर तिसरं बेड भरणे, चौथं त्याची काळजी घेणे आणि पाचवं त्याचं हार्वेस्टिंग आणि मार्केटिंग म्हणजे विपणन. आता पहिला जो टप्पा आहे तो म्हणजे काय, तर काडाची पूर्वतयारी. आता हे काड वर्षभरात सारखं येत नाही की तुम्हाला आज काड पाहिजे का लगेच शेतात उपलब्ध होत नाहीत. एका विशिष्ट हंगामामध्ये पिकांची काढणी झाल्यानंतरच ते काड उपलब्ध होतं आणि म्हणून त्यावेळेस तुम्हाला वर्षभर लागेल. आपला किती किलो पर डे आपल्याला मशरूम काढायचा आहे त्यानुसार कॅल्क्युलेशन्स करून तेवढं लागणार काड आपण त्या हंगामात, म्हणजे आताचा जर विचार केला तर आता रब्बी पिकं काढायला आलेली आहेत, तर गव्हाचं काडा तुम्हाला उपलब्ध होईल किंवा हरभऱ्याचं काड उपलब्ध होईल किंवा करडईचं काड उपलब्ध होईल. खरीपामध्ये आपल्याला सोयाबीन वापर करू शकतो आपण. म्हणजे शेतातील कोणतीही पिकं खरीप आणि रब्बीतली त्याचे अवशेष आपण गोळा करून ठेवायचे आणि याचे बारीक 2 ते 3 सेंटीमीटरचे पहिल्यांदा तुकडे करून घ्यायचे. तुकडे याच्यासाठी की आपण त्याची लागवड पिशवीमध्ये करणार आहे आणि त्यासाठी त्याचे चांगले बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते गोणपाटाच्या पिशवीत भरायचे. आणि गोणपाटाची पिशवी जी आहे ती पाण्यामध्ये पूर्ण बुडेल अशा पद्धतीनं पाण्यात बुडवून ठेवायची. आता काय होतं की ते हलकं असतं, वरती तरंगतं, म्हणून एक मोठा दगड घेऊन त्याच्यावर ठेवला की ते बुडतं.
बुडतात, बरोबर.
एक 5 ते 6 तास बुडवायचं. का तर त्या बुरशीच्या वाढीसाठी आर्द्रतेची जशी गरज आहे तशीच तिच्या वाढीसाठी ओलाव्याची पण गरज आहे. कारण आपण निसर्गात जर पाहिलं तर निसर्गात मशरूम फक्त पावसाळ्यातच येतात, उन्हाळ्यात का आपल्याला कधीच दिसणार नाही, कारण उन्हाळ्यामध्ये ओलावा नसतो आणि आपल्याला रस्त्याच्या कडेला जे काही पानं वगैरे पडलेली असतात ते त्याच्यावरती मशरूमचे बीज हवेमार्फत येऊन पडलेले असतात आणि मग ते तिथं त्याला ओलावा मिळाला पावसाळ्यात का ते वाढतात. म्हणून आपल्याला ओलाव्याची अतिशय गरज आहे. म्हणून त्याला तो जे काड आहे ते आपण ओलं करून घेतो. ते 6 ते 7 तास पाण्यात बुडवल्यानंतर आपण ते काढून घेतो आणि जास्तीच्या पाण्याचा निचरा करतो, कारण जास्तीचं पाणी पण योग्य नाही. आणि जास्तीचा पाण्याचा निचरा केल्यानंतर आपला तिसरा टप्पा महत्त्वाचा म्हणजे निर्जंतुकीकरण. आता हे जे काड आहे आपण हे शेतात आणलेले आहे. निसर्गतः आता आपण इथे जे बसलो आहे इथेसुद्धा हजारो जीवजंतू आपल्या आजूबाजूला डोळ्यांना न दिसणारे फिरतात. जसं करोनाच्या बाबतीत पाहिलं, कधी कोणाला दिसलं का करोना याच्याकडून त्याच्याकडं चाललं आहे? नाही. तसे अनेक बॅक्टेरिया, अनेक बुरशीचे अवशेष आपल्या वातावरणात असतात, ते त्या काडावर पण असतात. ज्या पद्धतीने हे काड धिंगरी अळंबीचा खाद्य आहे त्याच पद्धतीने हे त्यांचंही खाद्य आहे, परंतु ते इतके फास्ट खाणारे आणि इतके खादाड आहेत की धिंगरी अळंबीच्या बुरशीची वाढ होण्याच्या आधीच ते त्यातले सगळी अन्नद्रव्य शोषून घेतील आणि धिंगरी अळंबीची म्हणावा अशी वाढ होणार नाही आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावर होतो किंवा उत्पन्नच मिळत नाही.
पोषक मूल्य.
म्हणून आपल्याला त्याचं निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. निर्जंतुकीकरणाचे 3 पद्धती आहेत. एक म्हणजे गरम पाण्यामध्ये, म्हणजे हे आपण जे भिजवलेलं आणि
कार्ड आहेत,
काड आहे हे गरम पाण्यामध्ये पूर्णतः बुडेल अशा अवस्थेमध्ये 80 अंश सेल्सिअसच्या गरम पाण्यामध्ये 1 तास ठेवायचे कंटिन्युअस. म्हणजे 80 तापमान गेलं आणि बंद करणे नाही, 80वरती पूर्ण 1 तास राहिलं पाहिजे,
म्हणजे 80 तापमान त्याचं मेंटेन राहील एक तासभर, असं ते बुडवून ठेवायचं.
मेंटेन राहिलं पाहिजे अशा पद्धतीने. दुसरी गरम वाफ होते. सध्या काही बॉयलर्स वगैरे आहेत उपलब्ध बाजारामध्ये, तर ते गरम वाफ करतात आणि ते जसं आपलं ओव्हन असतो त्या टाईपमध्ये, आणि ते वाफ जी आहे त्या गरम वाफेवरती ते पोतं आपल्याला 1 तास ठेवायचं 80 अंश सेल्सिअसच्या. आता याच्यापेक्षाही तिसरी जी पद्धत आहे ती अतिशय सोपी आहे की याच्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला की 100 लिटर पाण्यामध्ये 7.5 ग्रॅम बाविस्टीन, बाविस्टीन म्हणजे कार्बेंडिजियम नावाचं एक बुरशीनाशक येतं. कार्बेंडिजियम 50% वेटेबल पावडर आणि त्याच्यामध्ये 125 ml फॉर्मॅल्डिहाईड असतं 35%चं. बाजारात कुठेही मिळतं, मेडिकल्समध्ये किंवा जे मोठे हॉस्पिटल आहे त्याच्या शेजारी निर्जंतुकीकरणासाठी वापरतात. तर हे आपल्याला घ्यायचे 125 ml आणि ते पूर्ण मिक्स करायचे. आणि जर रासायनिक पद्धतीने जर आपण निर्जंतुकीकरण करणार असू तर आपल्याला पहिल्यांदा ते काड भिजवायची गरजच नाही, तो टप्पा आपला स्किप होतो, कारण आपण त्या द्रावणामध्ये ते काडा आहे ते 18 तास भिजत ठेवणार आहे, त्यामुळं ॲटोमॅटिक 12 ते 18 तास ठेवणार आहे, ते ओलं पण होतं आणि निर्जंतुक पण होऊन जातं. मग अशा पद्धतीनं ही तिसरी पद्धत अतिशय सोपी आहे, शेतकऱ्यांसाठी खूप चांगली, कमी खर्चाची आहे. आणि नंतर 12 ते 18 तासानंतर ते पोतं काढून घेतलं की त्याचा जास्तीच्या पाण्याचा निचरा करायचा आणि साधारणतः ते आंबट ओलं झाल्यानंतर पण पोत्याचं तोंड काय आपल्याला सोडायचं नाही आहे, ते तसंच ठेवायचं आहे. नाही तर तुम्ही काढाल आणि बाहेर वाळायला घालाल तर परत ते जीवजंतू जातील, निर्जंतुकीकरणाचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून ते तसंच ठेवायचं. आणि बेड भरण्याची जी खोली आपण केलेली असते, एक बंदिस्त खोली असते, त्या खोलीमध्ये आपण बेड भरतो, जसं ऑपरेशन थिएटर किंवा प्रयोगशाळेत. पण एवढं करायची गरज नाही, कारण तेवढं खर्च करायची गरज नाही आहे. फक्त बंदिस्त म्हणजे काय करायची, खिडक्या नसाव्यात तिला, असेल तर कायमस्वरूपी बंद करून टाकायच्या आणि त्या खोलीमध्ये जास्त ये जा करणे नाही, ते दरवाजा कंटिन्यू बंद ठेवायचा आणि ती फॉर्मॅलिननी आठवड्यातनं एकदा निर्जंतुक करून घेतली तर ती निर्जंतुक राहते. जर बाहेरून आवाज नाही आली तर जीवजंतू येत नाही. मग अशा ठिकाणी ते पोतं जे निथळलेलं आहे ते आणायचं, निर्जंतुक केलेलं. पहिल्यांदा काय करायचं, त्या जमिनीचं जे खाली जे जमीन आहे ती 2% फॉर्मॅलिनचं द्रावण तयार करायचं आपल्याला आणि ती पुसून घ्यायची. त्यानंतर जे प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो आपण, साधारणतः किराणा मालाच्या दुकानात गेल्यानंतर 10 किलोचा माल घेतल्यानंतर भाजी ज्वारी बाजरी घेतल्यानंतर ज्या पिशवीमध्ये ते भरून देतात आपल्याला, दुमटलेली असते, ती साधारणतः 35 सेंटीमीटर बाय 55 सेंटीमीटरची पिशवी असते ढोबळमानाने, तर तिचा वापर आपण करतो. तर ती पिशवी आतून बाहेरून आपल्याला धुवून घ्यायची. त्यानंतर आपण जी टाचणी वापरणार आहे ती पण धुवून घ्यायची आणि जी व्यक्ती बेड भरणार आहे तिने आपल्या हात फॉर्मॅलिनच्या द्रावणाने स्वच्छ करायचं. मग आता बेड भरायला कसा भरायचा, तर स्पॉन्ज जे असतं हे घट्ट असतं, थोडंसं कुस्करून घेतलं की ते बिया वेगळ्या वेगळ्या होतात. तर खाली एक याचा थर द्यायचा, त्याच्यावर 3 ते 4 सेंटीमीटरचा हे जे निर्जंतुक केलेलं काड आहे त्याचा थर द्यायचा, थोडंसं हलवून घ्यायचं, त्याच्यावर दुसरा थर परत बियाण्याचा द्यायचा.
बियांचा
असं एक थर बियाचा म्हणजे खूप नाही, थोडंसं उंजळभर.
थोड्याशाच.
आणि अशा पद्धतीनं एकावर एक थरावर थर पद्धतीनं आपल्याला तो बेड अशा उंचीपर्यंत भरायचा आहे की आपल्याला त्या पिशवीचं तोंड घट्ट दोऱ्यानं बांधता येईल. आणि नंतर ते दोऱ्यानं घट्ट दोऱ्यानं बांधायचं आणि जी टाचणी तुम्हाला सांगितली होती तिने सर्व बाजूनी खालून वरून सगळ्या कडेने 40 ते 50 त्याला छिद्र पाडायची, कारण तो जीवजंतू जीव आहे त्याला ऑक्सिजनची गरज असते. आणि आता ही छिद्र पाडल्यानंतर हा बेड तुम्हाला उबवणीसाठी ठेवायचा, त्याच रूममध्ये ठेवला जातो किंवा जर मोठ्या प्रमाणात जेव्हा शेतकरी करतात त्यावेळेस ते उबवणीसाठी एक सेपरेट खोली करतात की जिथं तापमान 20 ते 30 असेल. आता काय होतं की आपल्याकडं आपण याला कोणत्याही पद्धतीचं तापमान मॅनेज करत नाही, म्हणजे तापमान आपण कोणत्याही पद्धतीनं नियंत्रणच करायला सांगत नाही. त्यामुळं वातावरणानुसार साधारणतः 15 ते 16 दिवसामध्ये तो बेड पूर्णतः पांढरा शुभ्र अशा बुरशीनं, कारण ती बुरशी ती टाकली की तिथं खाद्य आहे, ती खायला सुरुवात करते आणि ती वाढत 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 अशी जाते आणि गुळाच्या ढेपेसारखी मशरूमची अशी त्या बुरशीची ढेप तयार होते आणि ती एकदा का पांढरी शुभ्र झाली की मग आपण ती सोडतो. मग हा जो बेड तयार झालेला आहे हा बेड आपल्याला आता पुढं धिंगरी अळंबीच्या लागवड खोल्यांमध्ये शिफ्ट करायचा असतो. तर त्यासाठी काय करतो आपण, रॅकचा वापर करतो किंवा शिंक्याचा. ही एका थरावथर पद्धतीची शेती, म्हणजे कमी जागेमध्ये जास्तीत जास्त बेड बसवतो आपण, याला मातीची गरज नाही, काय नाही. मग आपण काय करतो की शिंक्यांचा पण वापर करतो की ज्याने उत्पादन खर्चामध्ये फार, कारण रॅकसाठी लाकूड लागतो किंवा लोखंड लागतं, लोखंड महाग आहे त्यामुळे रॅक महाग पडतात. परंतु शिंके 1 किलोवरती आपण जर नायलॉनच्या दोऱ्या आणल्या आणि गावाकडं जसं जुन्या काळामध्ये टोपलं ठेवायला शिंकी असायची, तशी एका खाली एक शिंकी जर तयार करून घेतली तर आपण एक साधारणतः 20 रुपयाच्या खर्चामध्ये 5 बेड ठेवू शकतो.
म्हणजे कमी खर्चामध्ये आपले ते बेड तयार,
तर अशा पद्धतीचं त्या काय करायचं आहे की पूर्ण वाढ झालेली जी बुरशीची पिशवी आहे ती फाडून टाकायची, पूर्ण फाडून टाकायची एकाच वेळी आणि ही शिंक्यावरती किंवा रॅकवरती ठेवायची आहे आणि तिला पहिल्या दिवसापासूनच पाणी द्यायला सुरुवात करायचं. वातावरणानुसार 3 ते 4 वेळा पाणी देणं गरजेचं आहे. बेड कायमस्वरूपी कोरडा राहायला पाहिजे आणि त्या खोलीमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. आता पावसाळा असेल तर दिवसातनं एकदा पाणी मारलं तरी चालतं, कारण आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं. पण उन्हाळ्यात 4-4, 5-5, 6-6 वेळा पाणी मारावं लागतं. मग पाणी मारत राहिलं तर 3 ते 4 दिवसामध्ये त्या मशरूमचं अंकुर फुटायला सुरुवात होते आणि पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये हे अंकुर मोठे होऊन ते काढण्यास योग्य होतात. आता काढण्यास योग्य कधी झाले म्हणायचे तर त्याच्यातनं जेव्हा बुरशीची बीजं बाहेर पडायला लागतात तर ती डोळ्याने दिसत नाहीत, पण जेव्हा त्याच्या कडा आतल्या बाजूला वळायला सुरुवात होते त्यावेळेस समजायचं की याची बीजं पडायला सुरुवात झालेली. मग कडा अशा आतल्या बाजूला वळायला लागल्या की आपण बेडवरची जेव्हा 60 ते 70% वरची फळं इनवर्ड कर्लिंग म्हणजे त्याला आतमध्ये वळतो आपण फळं अशी दिसायला लागली की सगळी फळं एकाच वेळी तोडून टाकायची. कारण काय होतं, तुम्ही म्हटले की छोटं फळ ठेवूया आणि मग आपण ते छोटं नंतर होईल, परंतु छोट्याला धक्का लागलेला असतो, ते काय वाढत नाही, ते वाळून जातं. म्हणून सगळी फळं एकाच वेळी काढणी करायची.
म्हणजे एकाच वेळी त्याची काढणी करायची,
थोडासा हलक्या हाताने त्याला खरवडून घ्यायचा, परत रॅकवर ठेवायचं, पाणी मारत राहायचं. 15 दिवसांनी दुसरी हार्वेस्टिंग होतं. त्याच्यानंतर परत तीच प्रक्रिया करायची, हार्वेस्टिंग करायचं. हार्वेस्टिंग करताना कानपिळा जसा घेतात तसं पिळून आपल्याला ते हार्वेस्टिंग करायचं. ओढून काढलं तर मग दुसऱ्या आणि तिसऱ्या भारामध्ये उत्पन्न कमी होतं, म्हणजे फक्त आपल्याला पिळून हे करायचं.
कमी होतं. बरं,
आणि अशा पद्धतीनं हार्वेस्टिंग केलं की एक साधारणतः 3 भारामध्ये आपल्याला मशरूम मिळतं आणि पहिल्या भारामध्ये एकूण उत्पन्नाच्या 50% उत्पन्न मिळून जातं, दुसऱ्या भारामध्ये 35% आणि तिसऱ्या 15%. नंतरही येत राहतात, परंतु ते इकॉनॉमिकली आपल्याला जागेअभावी ठेवणं परवडत नाही. तर साधारणतः ऑन अन ॲव्हरेज जर विचार केला 1 किलो काडापासून तुम्ही कोणतं कार्ड वापरताय त्याच्यावर त्याचं उत्पादन अवलंबून असतं. मशरूमचं उत्पादन हे किती बाय कितीची खोली आणि किती स्पॉन वापरलं म्हणून किती आलं अशी काढत नाही. तर मशरूमचं जे उत्पादन जे आहे ते साधारणतः किती किलो काढवाला किती आलं तसं आहे त्या आकार करतो.
बरोबर, त्याप्रमाणे तो रेशो असतो.
ही काढणी केल्यानंतर ती उपयोगात कशी आणायची आणि त्याची भाजी कशी वापरतात?
हां, काढणी केल्यानंतर काय होतं, याला काय माती वगैरे नसते, पण थोडंसं काड वगैरे लागलेलं असतं, ते साफ करायचं, ग्रेडिंग करायचं आणि पनेट्समध्ये किंवा प्लास्टिकच्या पॅकेट्समध्ये ते ठेवून आपण ते बाजारात विक्रीला नेऊ शकतो. मशरूम हे धिंगरी मशरूम हे एक प्रकारची उत्तम भाजी आहे. आता काय होतं, मशरूम म्हटलं का आपल्याला बटन मशरूमच डोळ्यासमोर येतं, कारण लोकांना ते माहिती आहे.
हो, जास्तीत जास्त लोक तेच वापरतात.
या मशरूमबद्दल अवेअरनेस नाही लोकांमध्ये जास्त अजून नाही, आता लोकांना कळायला लागलेले आहे. परंतु बटन मशरूमपेक्षाही जास्त अन्नद्रव्य आहेत. टेस्ट पण बटन मशरूमसारखीच आहे, काहीही टेस्टमध्ये फरक नाही, फक्त त्याचा आकार वेगळा आहे आणि कलर वेगळा आहे. मग आता याच्या भाज्या कशा बनवतात? आपण घरामध्ये ज्या नॉर्मल भाज्या करतो त्या भाज्यांमध्ये इतर जे पदार्थ टाकतो त्याच्याऐवजी फक्त मशरूम टाकायचं, बारीक करून तुमची भाजी होते. मटरमध्ये बारीक चिरून मशरूम टाका, मशरूम मटर होतं. कोणतं mushroom? Oyster mushroom. Oyster mushroom बारीक तुमच्या कोबीसारखं कापा आणि थोडंसं कांद्याबरोबर परत त्याची बुर्जी तयार होते. अंड्याबरोबर टाकलं तर बुर्जी तयार होते, नाही तर मग ड्राय भाजी तयार होते. त्याच्यानंतर मशरूम पनीर होते, मशरूम छोले होते, प्रत्येक भाजीमध्ये.
हां, म्हणजे अशा आपण ज्या नॉर्मल भाज्या करतो त्याच्यामध्ये सगळीकडे हे आपण वापरू शकतो.
हो, आम्ही तर इवन दो झुणक्यामध्ये पण मशरूम टाकून मशरूम झुणकं तयार केलेलं आहे.
हां, टाकू करू शकता, म्हणजे जास्तीत जास्त त्याचा वापर आपण करू शकतो.
हो, आपण करू शकतो. त्याच पद्धतीने आता समजा बाजारात जर विकली गेली नाही तर तुम्हाला याचं काही ऑर्गनाईज मार्केट नाही आहे की इथं ज्ञान विका, तर तुम्हाला ते भाजी आठवडा बाजारामध्ये किंवा मंडईमध्ये जर नेऊन दिलं तर ते विकलं जातं आणि नाही विकलं गेलं तर आपण ते वाळवून ठेवू शकतो किंवा त्याचं मूल्यवर्धन करू शकतो.
तर अच्छा, बरं,
साधारणतः एक दिवसामध्ये कडक उन्हामध्ये ते उलटंपालटं केलं तर ते बऱ्यापैकी सुकून जातं आणि त्याच्यात 90% पाणी आहे, त्यामुळे त्याचं वजन डायरेक्ट 90% कमी होतं.
की ते बऱ्यापैकी सुकतं आणि सुकल्यानंतर पण आपण ते वापरू शकतो.
म्हणजे 1 किलो धिंगरी अळंबी जर तुम्ही वाळवली तर त्याच्यापासून 100 ग्रॅम ड्राईड मशरूम मिळतं.
सर, आता धिंगरी अळिंबीची लागवड करायची असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना तर त्याचं प्रशिक्षणाची मदत कशी मिळेल?
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी महाविद्यालय पुणे येथे अखिल भारतीय समन्वित अळंबी संशोधन प्रकल्प हा 1982 सालापासून कार्यरत आहे. तर इथे सर्व प्रकारच्या मशरूम्सवरती संशोधन चालतं. त्याचप्रमाणे विस्तार कार्य शेतकऱ्यांना त्याची लागवड कशी करावी हे समजावं यासाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी, पुन्हा सांगतो, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी शेतकऱ्यांसाठी एकदिवसीय धिंगरी व दुधी अळंबी मशरूम लागवड प्रशिक्षण व कार्यक्रम केला जातो. त्यासाठी 1000 रुपये फी आहे आणि त्यासाठी आगाऊ नोंदणीची गरज नाही. पहिल्या बुधवारी आपण आलात तर एक माणूस जर आला तरी आम्ही ट्रेनिंग घेतो आणि 50-100 आले तरी या सगळ्यांना ट्रेनिंग घेतो.
आणि आले तरी ट्रेनिंग देतात, म्हणजे फिक्स आहे दिवस आणि वेळ, तिथे येऊन त्यांनी प्रशिक्षण घ्यावं.
हो हो. आणि बियाण्याचा ट्रेनिंग 3 दिवसाचं आहे, त्यासाठी या नावनोंदणी करावी लागते आणि बरेच लोक गोळा झाली की मग आपण ते आयोजित करतो.
सर,
आणि त्याचप्रमाणे बटर मशरूमचं पण आहे, मग बटर मशरूमचं 5 दिवसाचं ट्रेनिंग आहे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला प्रथम नावनोंदणी करावं लागते आणि अनेक लोकांचा इंटरेस्ट आला की मग आपण ते प्रशिक्षण आयोजित करतो.
त्या प्रमाणात मग त्याचं आयोजन केलं जातं. सर, आता धिंगरी अळिंबी लागवडीच्या संदर्भात त्याच्या विकासाच्या संधी कोणत्या कोणत्या आहेत आणि आज धिंगरी अळिंबी लागवड करू इच्छिणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांना त्या संदर्भात आपण काय सल्ला द्याल?
आजकाल शेतीचं प्रमाण कमी होत चाललं आहे आणि धिंगरी अळंबी किंवा कोणत्या प्रकारची अळंबी म्हणजे कमी जागेमध्ये जास्त प्रथिनं निर्माण करणारा हे पीक आहे. याला जमीन लागत नाही, व्हर्टिकल फार्मिंग आहे, त्यामुळं कमी जागेत जास्त बेड भरतात.
बरोबर,
म्हणजे 1 एकर क्षेत्रावरती हरभरा घेतल्यानंतर तुम्हाला जेवढी प्रथिनं मिळणार आहेत तेवढ्याच 1 एकराच्या शेडमध्ये जर तुम्ही ऑयस्टर मशरूम घेतलं तर जवळजवळ 1000 पटपेक्षा जास्त प्रथिनं तुम्हाला त्याच्यातनं मिळणार आहेत.
प्रथिनं मिळणार आहेत
म्हणजे ही एक संधी आहे शेतकऱ्यांना. आणि आजच्या काळात जर तुम्ही पाहिलं की सगळा भर हा प्रथिनांवरच आहे, कारण करोनाच्या काळामध्ये आपल्याला जे काही चांगल्या पद्धतीचं पोषणमूल्य डॉक्टरांनी घ्यायला लावली तर त्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे आहार होता. आणि लोकं नॉनव्हेजकडं का वळाली तर म्हणजे शाकाहारी माणसंसुद्धा मांसाहारी झाली का तर त्या प्रथिनांसाठी.
प्रथिनांसाठी,
तर ही प्रथिनं यातली साहजिकच चांगल्या पद्धतीने मिळत आहेत, त्यामुळं भविष्यात हे एक चांगलं पीक आहे.
यातच मिळत आहेत.
आणि सध्या तुम्ही जर विचार केला तर पनीरच्या तुलनेत ऑयस्टर मशरूमची आणि बटर मशरूमची फार मोठी मागणी हॉटेल्समध्ये सध्या वाढते.
ज्यांना हे करायचं असेल तर त्यांना काही सरकारी योजना आहेत का म्हणजे यासाठी?
मशरूमच्या बियाण्याला स्पॉन म्हटलं जातं, तर त्यासाठी एका योजनेअंतर्गत सबसिडी पण दिली जाते. त्याच पद्धतीने बँका कर्जही देतात आणि त्याच पद्धतीनं बटन मशरूमसाठी सुद्धा अनुदान दिलं जातं. ऑयस्टर मशरूमसाठी पण वेगवेगळ्या योजनांअंतर्गत अनुदान दिलं जातं.
आहेत, म्हणजे त्याची माहिती पण आपल्या कृषी महाविद्यालयामधून त्यांना मिळेल, ट्रेनिंगच्या वेळेला
हा, त्याची माहिती आपल्याला कृषी महाविद्यालय किंवा आपल्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये मिळू शकते.
मिळू शकते. सर, जाता जाता एक संदेश सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना या विषयासंदर्भात
आज अशी परिस्थिती की वाढतं मोठं शहरीकरण जर पाहिलं तर शेतीकडे शेतकऱ्यांचा जो काही ओढा आहे तो कमी झालेला आहे. त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाल्यामुळं शहरातील राहणाऱ्यांचा वर्ग वाढला आहे आणि ते आपल्या स्वास्थ्याच्या संदर्भामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये अतिशय म्हणजे स्वतःच्या शरीराच्या बाबतीत काळजी करतात आणि म्हणून त्यांचं जे काही आहार आहे तो सध्या बदलतो आहे आणि ह्या बदलत्या आहारामध्ये मशरूमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं या मशरूमचं जर वेगवेगळ्या मशरूमच्या जातींचं जर आपण उत्पादन घेतलं तर शाश्वत असं तुम्हाला उत्पन्न या पिकापासून आपल्याला नक्कीच मिळेल.
मिळू शकतं. धिंगरी अळिंबी लागवड संदर्भात तंत्रज्ञान आणि उत्पादन कमी जागेत कमी खर्चामध्ये किती कमी वेळेमध्ये चांगलं उत्पन्न आपले शेतकरी घेऊ शकतात, त्यांच्यासाठी हा शेतीपूरक व्यवसाय खूप छान पद्धतीने होऊ शकतो. ती माहिती आज आपण खूप सविस्तरपणे दिलीत, त्याबद्दल आमच्या सगळ्या टीमच्या वतीने आपले मनपूर्वक आभार.